पवार साहेबांना निवडून दिलेलं होतं की माघारी येतो म्हणून होता. 5 वर्ष तोंड सुद्धा दावलं नाही पवार साहेबांना.
अरे हो, शरद पवार 2009 ला माढाचे खासदार झाले होते.
कधी आले माघारी? हा, तिला निवडून दिला त्यानं. कधी आला माघारी? कधी आले तोंड दावलं? बारामती करतो म्हणून माढ्याचं काय केलं माढ्या त्यानं? घंटा पी केलेला नाही त्यानं. कधी आला माघारी? कधी आले तोंड दावलं? बारामती करतो म्हणून माढ्याचं काय केलं माढ्या त्यानं? घंटा पी केलेला नाही.
आता लक्षात घ्या.
10 वर्ष कृषी मंत्री होता, काय केलं शेतकऱ्यासाठी? केंद्रामध्ये 10 वर्ष होते कृषी मंत्री, काय केलं शेतकऱ्यासाठी? कृषी मंत्री होता, काय केलं शेतकऱ्यासाठी? केंद्रामध्ये 10 वर्ष होते कृषी मंत्री, काय केलं शेतकऱ्यासाठी?
बरोबर, तुमचा मोदी सगळं काही करतील असं का वाटतंय?
हा, मी ह्या बोला टक्कर द्यायला. हा, मोदीच करताय सगळं, मोदीच करताय सगळं, मोदीच करताय सगळं.
मत आहे, मत आहे.
पाडलं 40 आमदार घेऊन, त्यावेळेस कुठे गेलेलं राजकारण? घाणेरडं राजकारण चालू कुठून झालं? uddhav thackeray फुटून जर गेले नसते तरी विचका झाला नसता. तुम्ही कुणाच्या मतावर फोटो लावून, तुम्ही कुणाचा फोटो लावला, निवडून कुणाच्या मतावर आला? मोदींचा फोटो लावला होता तुम्ही. तुम्ही उद्धव ठाकरेचा लावला नव्हता, तर मोदींचा फोटो लावून तुमचे 53 आमदार निवडून आणले तुम्ही. कुणाचा फोटो लावला लावला होता कुणाचा?
आता uddhav thackeray म्हणतात की
त्यावेळेस फडणवीस मुख्यमंत्री होणारे जाहीर सभेत मोदींनी सांगितलं होतं, उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं. मग पूर्ण विचका जर कुणी केला असेल राजकारणाचा तर फक्त आणि फक्त शरद पवारने केलाय.
मला सांगा, uddhav thackeray म्हणतात
ज्यावेळेस शरद पवार कुठेतरी राजकारणात मागं पडतोय वाटतंय, त्यावेळेस कुठलं ना कुठलं आंदोलन उभं करतात, कुठलं ना कुठला विचका करतात. हे maharashtra च्या राजकारणाचा मुद्दा आहे.
ठीक आहे.
तुम्ही ज्यावेळेस काँग्रेस सरकारनं राम मंदिर विरोधात 24 वकील दिले त्यावेळेस तुम्ही का बोलला नाही? का बोलला नाही त्यावेळेस?